चला तर मग आता आपण गजरा कसा करायचा याची सुरुवात करूया. मला बऱ्याचशा मैत्रिणींनी कमेंट्समध्ये विचारलं की मी कोणती ऊल यूज करते. हे बघा, मी ही ओसवाल किंवा ब्ल्यू स्टार कंपनीची ऊल यूज करते. चला तर मग आता आपण गजरा करायला सुरुवात करूया. मी छोटंसं तुम्हाला विणून दाखवणार आहे. तुम्हाला जेवढा लांब करायचा आहे तेवढा लांब तुम्ही हा गजरा करू शकता. म्हणजे 180 चैन घ्यायच्या आणि त्याच्यावर प्रत्येक चैनवर एक एक हाफ डबल क्रोशेट करायचं. जसं मी आता तुम्हाला एक छोट्यामध्ये दाखवते. सगळ्यात पहिले सुरुवातीला आपण स्लिप not करून घेणार आहोत. स्लिप not करून झाल्यानंतर आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, मी 18 चैन घेते. या अशा आपल्याला एकूण 180 ते 200 चैन घ्यायच्या, म्हणजे तो गजरा आपला 1 फुटापर्यंत जातो. आता 2 चैन स्किप करा आणि तिसऱ्या चैनवर आपण एक हाफ डबल क्रोशेट घेऊया. आता प्रत्येक चैनवर आपल्याला एक एक हाफ डबल क्रोशेट घ्यायचा आहे. प्रत्येक चैनवर आपण एक हाफ डबल क्रोशेट घेणार आहोत. तुम्ही 180 किंवा 200 चैन घेतल्यात तर आपला गजरा 1 फुटापर्यंत जातो. हे मी प्रत्येक साखळीवर एक एक हाफ डबल क्रोशेट करून घेतलेला आहे. इथे एक चैन घेऊन आपण धागा कट करून घेणार आहोत.
अशी आपली साखळी इथे तयार होईल, म्हणजे पट्टी ही अशी आपली इथे तयार होते. आता याच्यावर आपण पाकळ्या विणायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी आधी स्लिप not करून घेते. आता आपण आपला जो पहिला हाफ डबल क्रोशेट आहे इथे स्लिप स्टिच करून हा धागा जॉईंट करून घेऊया. त्यानंतर 1 2 3, 3 चैन घ्यायच्या आणि सेम हाफ डबल क्रोशेटवर आणखीन 4 हाफ डबल क्रोशेट करायचे. म्हणजेच आपली एक साखळी आणि 4 डबल क्रोशेट. 3 साखळ्या घेतल्या होत्या, त्याच्यावरच्या साखळीमधून हा धागा खेचून घेऊन इथे पफ तयार करायचं, वर 2 साखळ्या घ्यायच्या आणि आता सेम स्टिचमध्येच एक स्लिप स्टिच करून घ्यायची, सेम स्टिचमध्येच. आता पुन्हा नेक्स्ट स्टिच, एकही हाफ डबल क्रोशेटचं हे स्किप करायचं नाही आपल्याला. इथे सुरुवातीला आपण स्लिप स्टिच करून घ्यायची, पुन्हा 3 चैन, सेम स्टिचवर 4 डबल क्रोशेट, 1 2 3 आणि 1 4, म्हणजेच 3 चैन, 3 चैन आणि 4 डबल क्रोशेट. तिसऱ्या चैनवर साखळी घेऊन हा धागा इथून खेचून घ्यायचा, म्हणजे असा पफ तयार होतो. 2 चैन आणि पुन्हा सेम स्टिचमध्ये एक स्लिप स्टिच, नेक्स्ट स्टिचमध्ये स्लिप स्टिच, 3 चैन, सॉरी 3 चैन, 4 डबल क्रोशेट, पुन्हा तिसऱ्या साखळीमधून सुई घालायची आणि हा धागा खेचून घ्यायचा. पुन्हा वरती 2 चैन, सेम स्टिचमध्ये एक स्लिप स्टिच, नेक्स्ट पुन्हा एक स्लिप स्टिच, 3 चैन, 4 डबल क्रोशेट, पफ तयार करून घेतला. वरती 2 चैन, सेम स्टिचमध्ये एक स्लिप स्टिच. एकही हाफ डबल क्रोशेट स्किप करायचं नाही आहे. प्रत्येक हाफ डबल क्रोशेटवर आपल्याला अशा पाकळ्या, हे बघा, हे असं आपलं गोल गोल राऊंडमध्ये तयार होत जातं. प्रत्येक ह्याच्यावर आपल्याला अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा, मी हे असं केलेलं आहे. हे पहा मैत्रिणींनो, मी ह्या एवढ्या पाकळ्या केलेल्या आहेत गजऱ्यासाठी. तर आता मी तुम्हाला सांगते, जसं जसं आपण विणत जातो तसं तसं हे असं गोल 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 होत जातं. त्यासाठी आपण काय करायचं, हा जो आपला पहिला भाग आहे हा असा खाली ठेवायचा आणि हे असं वरून आपण गोल गोल असं करत जायचं. हे पहा, असं गोल गोल अशी आपली ही साखळी फिरवत जायची, म्हणजे इकडे खाली आपल्याला हा गजऱ्याचा शेप मिळतो. हे पहा, हे असं एकमेकांवर बसले की इथे आपल्याला हा गजऱ्याचा असा शेप मिळतो. असं असं तुम्ही वरती आपली जी पट्टी असते ती अशी अशी गोल फिरवत जायची. म्हणजे आता मी इथे जे सुरुवात विणलेलं ते मी हे असं खाली ठेवलं आणि हे वरून असं गोल गोल फिरवत गेली. हे पहा, असं असं गोल फिरवायचं म्हणजे इथे आपल्याला खाली हा गजऱ्याचा शेप मिळून जातो. पहा, तुम्ही जसा जसा मोठा गजरा करत जाल तसं तसं हे मोठं मोठं होत जाईल आणि मग तो गजराचा शेप आपल्याला बरोबर मिळेल. पहा, तर हा पहा मैत्रिणींनो, हा असा आपला गजरा रेडी झालेला आहे. याच्यासाठी मी एकूण 180 चैन घेतल्या होत्या आणि त्याच्यावर मी पाकळ्या केल्या होत्या. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.